मित्रांनो नमस्कार, मी निलेश उबाळे आपल्या सर्वांचं परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. बऱ्याच जणांना MAHABMS या योजनेमध्ये फॉर्म भरल्यानंतर कागदपत्र अपलोड करण्यासाठी मेसेज पडले आहेत आणि उद्या 15 जून 2025 कागदपत्र अपलोड करण्यासाठी लास्ट मुदत आहे आणि याच्यामध्ये 15 जूनपर्यंत तुम्हाला कागदपत्र भरायचे आहेत. त्याच्यानंतर 16 तारखेपासून 24 तारखेपर्यंत जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्या निगराणीखाली कागदपत्रांची पडताळणी केली जाणार आहे आणि कागदपत्रांची पडताळणी करून त्या ठिकाणी लाभार्थीमार्फत कागदपत्रांमध्ये काही त्रुटी असतील तर त्या त्रुटींची पूर्तता त्या ठिकाणी 25 जूनपासून 27 जूनपर्यंत केली जाणार आहे. आणि त्याच्यानंतर पुढची जी प्रक्रिया आहे ते कागदपत्र अपलोड केल्यानंतर, तुमचे कागदपत्रांची पडताळणी झाल्यानंतर, त्रुटींची पूर्तता झाल्यानंतर अंतिम पडताळणी 28 जून ते 30 जून या दरम्यान होईल आणि अंतिम लाभार्थी पात्रता यादी 2 जुलै 2025ला त्या ठिकाणी जाहीर होणार आहे. त्यामुळं 2 जुलैपर्यंत आता आज ज्यांचे ज्यांचे कागदपत्र अपलोड करायचे राहिले असतील त्यांनी आज आणि उद्या 2 दिवसामध्ये करून घ्या. त्याच्यापेक्षा उद्या साईडवरती लोड येण्याची शक्यता असल्यामुळं आज किंवा रात्री 12 नंतर किंवा पहाटे सकाळी लवकर उठून ज्यांचे ज्यांचे कागदपत्र अपलोड करायचे राहिले असतील त्यांनी लवकरात लवकर कागदपत्र अपलोड करून घ्या. ज्यांना प्रशिक्षण प्रमाणपत्राची आवश्यकता वाटत असेल त्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून तुमचं प्रशिक्षण प्रमाणपत्र तात्काळ त्या ठिकाणी मागून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी या कागदपत्रांची आवश्यकता आहे. लक्षात घ्या, कागदपत्रामध्ये तुम्हाला आधार कार्ड जोडायचं आहे, बँक पासबुक जोडायचं आहे, त्याचबरोबर ज्यांच्या कडं जमीन आहे, घरातल्यांच्या दुसऱ्यांच्या नावानं जमीन आहे, ज्यांच्या नावावर त्या ठिकाणी योजनेमध्ये फॉर्म लागलेला आहे किंवा योजनेमध्ये निवड झालेली आहे किंवा ज्याला योजनेचा मेसेज पडलेला आहे त्या व्यक्तीला काय करावं लागेल, तर घरातल्या ज्या व्यक्तीच्या नावानं जमीन आहे त्यांचं संमतीपत्र जोडायचं आहे किंवा जागा जरी असेल तर जागेचं संमतीपत्र तुम्ही जोडू शकताय. रहिवासी दाखला आता तलाट्यांकडून किंवा ग्रामपंचायतकडून रहिवासी दाखला देण्याचं बंद केल्यामुळं तुम्ही स्वयंघोषणापत्र जोडू शकताय. अपत्याचं स्वयंघोषणापत्र त्या ठिकाणी जोडायचं आहे. अशी जी मुख्य मुख्य कागदपत्र आहेत ते कागदपत्र तुम्हाला कंपल्सरी अपलोड करायचे आहेत. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि ज्यांनी अजूनपर्यंत अशा नवीन माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या अनेक प्रियजनांपर्यंत हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. धन्यवाद.